तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
Yawal नगरपालिका निवडणुकीत महाविकास आघाडीचा दणदणीत विजय झाला असून या ठिकाणी भाजपाला मोठा पराभव पत्करावा लागला आहे. नगरपालिकेच्या नगराध्यक्षपदी उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना व महाविकास आघाडीच्या उमेदवार सौ छाया अतुल पाटील यांनी 14,153 मतांची घवघवीत आघाडी देत दणदणीत विजय मिळवला असून या निकालाने यावलच्या राजकारणात मोठा उलथापालथीचा क्षण नोंदवला आहे. या विजयासह यावलच्या राजकीय इतिहासात नवे पर्व सुरू झाल्याची चर्चा शहरवासियांमध्ये होताना दिसत आहे. या निवडणुकीत भाजपचे 8 नगरसेवक निवडून आले असले तरी नगराध्यक्ष पद मात्र भाजपच्या हातून निसटल्याने पक्षाला मोठा फटका बसला आहे. हा निकाल म्हणजे केवळ निवडणूक विजय नसून भाजप आमदारांच्या कामगिरीवर यावलकरांनी मतदानातून व्यक्त केलेली स्पष्ट नाराजी असल्याचे राजकीय वर्तुळात बोलले जात आहे. नगराध्यक्षासह एकूण 24 जागांसाठी पार पडलेल्या या निवडणुकीत भाजप 8, काँग्रेस 6, राष्ट्रवादी काँग्रेस 3, अपक्ष 4, उद्धव बाळासाहेब ठाकरे गट 2 याप्रमाणे नगरसेवक विजयी झाले आहेत. बहुमताचे चित्र वेगळे असतानाही नगराध्यक्षपदावर महाविकास आघाडीचा विजय हे भाजपसाठी मोठे राजकीय अपयश मानले जात आहे. MCN news मराठीकरिता फिरोज तडवी, यावल.
हा नूतन नगराध्यक्ष म्हणून आपण आता आज या निवडणुकीत विजयी झाला आहात, तर याबद्दल काय सांगाल?
या विजयामागे माझ्या यावल शहरातल्या जनतेचा आशीर्वाद, अतुलजींचे कामं आणि आमच्या नागरिक आपलं आमच्या कार्यकर्त्यांची मेहनत आणि माझ्या कुटुंबाची साथ याचं हे फळ आहे. आणि यावलकर माझ्या मायबाप जनतेचे आमच्यावर विश्वास दाखवला म्हणून मी त्यांची आभारी आहे.
धन्यवाद. सरांनी या सार्वत्रिक निवडणूक 2025 नगरपालिकेची पाहिली. अत्यंत उन्मत्तपणा या ठिकाणी जो राज्यामध्ये सत्ताधारी असलेला पक्ष आहे, या ठिकाणी यांनी जो 2 वर्षापासून, वर्षभराच्या कालखंडापासून जो उन्मत्तपणा केलेला होता, त्या उन्मत्तपणाला मात देण्याचं काम यावल शहराच्या नागरिकांनी या ठिकाणी केलेलं आहे. खरं म्हणजे हा जो विजय आहे हा महाविकास आघाडीचा विजय जसा आहे तसाच तो विजय यावल शहरातल्या तमाम मतदार बंधू आणि भगिनींचा या ठिकाणी आहे. मी केलेल्या कामांच्या संदर्भामध्ये या ठिकाणी महाविकास आघाडीच्या वतीने व बाजूला या ठिकाणी यावलच्या जनतेने कौल दिलेला आहे. राहिला विषय माझ्या पराभवाचा, तर मी प्रभाग क्रमांक 11 हा माझा प्रभाग नव्हता, परंतु त्या भागामध्ये सर्वाधिक मतदान संख्या असल्यामुळे नगराध्यक्षपदाच्या उमेदवाराला तिथून फायदा झाला पाहिजे म्हणून मी त्या ठिकाणी माझी उमेदवारी केलेली होती. खरं म्हणजे माझं त्या ठिकाणी मतदानही नव्हतं, परंतु अवघ्या 203 का 4 मतांनी मी त्या ठिकाणी पराभूत झाल्याचं मला त्या ठिकाणी दिसतंय. परंतु संपूर्ण शहरामध्ये अतुल पाटील आणि आमची महाविकास आघाडी याचं कार्य या यावलच्या जनतेने पाहिलेलं होतं आणि नगराध्यक्ष पदावरती सौ छाया या ठिकाणी ज्या निवडून आल्या आहेत, या काही 50-25 मतांनी या ठिकाणी निवडून आलेल्या नाही, तर 14,000च्या वर त्यांना या ठिकाणी मतं मिळालेले आहे आणि साधारणपणे 5,000च्या वर त्यांना लीड या शहरामधून दिलेलं आहे. खरं म्हणजे मी एक सर्वसामान्य कार्यकर्ता या पदापासून माझ्या राजकीय कारकिर्दीला यावल शहरामध्ये सुरुवात केली, परंतु यावल शहरामध्ये केलेलं काम संपूर्ण जनतेने या यावल शहरामध्ये पाहिलेलं आहे. एखाद्या प्रभागामध्ये मला त्या ठिकाणी घेरण्याचा प्रयत्न केला, त्या ठिकाणी पैशांचा भर त्या ठिकाणी वापरण्यात आलं, त्या ठिकाणी बाहेरचे गुंड त्या ठिकाणी बोलवण्यात आले, बाहेरच्या खेड्यावरचे तालुक्यावरचे कार्यकर्ते त्या ठिकाणी बोलवण्यात आले आणि मला घेरण्याचा आणि मला पराभूत करण्याचा पाप त्यांच्या हातून या ठिकाणी झालेला आहे. परंतु काही हरकत नाही, जनतेने दिलेला कौल मी या ठिकाणी मान्य करतो आणि आमचे महाविकास आघाडीचे नेते माजी आमदार श्रीदादा चौधरी, त्याचबरोबर आमचे महाविकास आघाडीचे गेल्या वर्षी विधानसभेचे उमेदवार श्री धनंजय भाऊ, माजी आमदार रमेशदादा, आमचे शिवसेनेचे सारे कार्यकर्ते, आमचे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे शहर अध्यक्ष अन्सारभाई, या साऱ्या लोकांनी या ठिकाणी सहकार्य केलं आणि त्यांच्या सहकार्यातून मी या ठिकाणी निवडणुकीला उभा राहिलो. आमचं पॅनल या ठिकाणी उभं राहिलं आणि महाविकास आघाडीच्या वतीने 24-23 लोक आम्ही या ठिकाणी उभे केलेले होते आणि त्यापैकी 9 लोक या ठिकाणी निवडून दिलेले आहे. आपल्या शहरातल्या साऱ्या नागरिकांना ज्ञात आहे की कशा प्रकारे प्रचार या ठिकाणी केला गेला, जातीपातीचा प्रचार या ठिकाणी केला गेला. माझं खरं पाहायला गेलं तर या निवडणुकीमध्ये माझ्या घरातले फक्त 10 मतं होते, परंतु यावल शहरातल्या तमाम जनतेने मला 14 ते 15 हजार मतं या ठिकाणी देण्याचं काम या ठिकाणी केल्यामुळे खरं म्हणजे मी फार उल्हासित झालेलो आहे. माझी नगरपालिकेची सीट गेली त्याचं मला दुःख नाही, परंतु प्रभाग क्रमांक 11मध्ये साधारणपणे 25 ते 30 वर्षापासून जो विकासाचा अनुशेष त्या ठिकाणी होता तो अनुशेष भरण्याच्या संदर्भामध्ये त्या ठिकाणच्या कार्यकर्त्यांनी मला आग्रह केला होता आणि म्हणून मी त्या ठिकाणी निवडणूक लढवली होती. खरं म्हणजे त्या जनतेचं ते दुर्दैव, परंतु आपण त्या ठिकाणी पराभूत झालोत म्हणून त्या भागाचा विकास काम आम्ही करणार नाही असं कधीही होणार नाही. नगराध्यक्ष सौ छाया यांच्या माध्यमातून त्या भागाचा देखील या ठिकाणी विकास करण्याचा पुरेपूर प्रयत्न आपण या ठिकाणी करणार आहोत आणि त्या लोकांनी केलेली चूक त्यांच्या लक्षामध्ये आल्याशिवाय राहणार नाही अशी भूमिका आम्ही या ठिकाणी मांडतो. धन्यवाद.